सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक पण करा आणि कमेंट पण करा.
नमस्कार सर्व यूट्यूबकरांना, कसे आहात सगळे? आणि माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही हॉस्पिटलला जात आहोत आईंना घेऊन. त्यांना ना पंधरा दिवस झाल्यानंतर हॉस्पिटलला बोलवले होते, त्यामुळे आज पंधरा दिवस होत आहेत. मग म्हटलं चला आज जाऊन येऊयात हॉस्पिटलला, डॉक्टर काय म्हणतात काय नाही ते बघून घेऊयात. मग काय हॉस्पिटलला जाता जाता बघा रस्त्याने इथे किती छान मूर्त्या दिसत होत्या. सगळीकडे गणपती बाप्पांच्या मूर्त्या आहेत. आता गण सगळ्यांचे लाडके गणपती बाप्पा येणार आहेत, तर सगळीकडे तेच ते दिसत होते. आता पोहोचलेलो आहोत आम्ही हॉस्पिटलला आणि इथं लड्डूची मस्ती सुरू होती आणि खूप वेटिंग पण होता. मग काय घरी आल्या आल्याच मुलांची मस्ती दिसली. अंशू आणि तनू बघा कसे नकली केस लावून किती धिंगाणा करत होत्या. तितक्यात अंशूची वेणीही पडून जाते खाली आणि ती पळत पळत परत माझ्याकडे येते ती वेणी लावून द्यायसाठी. असे सगळे मस्ती आमच्या घरात सुरूच असते. रोज ही मस्ती बघायला मिळते. रोज एवढी मस्ती करतात ह्या दोघीजणी की फारच. आणि हे बघा आता लड्डूला पण एवढं छान वॉकर चालवता येतं आहे. मस्त त्याला वॉकरमध्ये टाकलं की तो घरभर फिरतो. अशी मस्ती आमच्याकडे रोज असते. मग काय बघता बघता संध्याकाळ झाली आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाची वेळ झाली. आता स्वयंपाक बनवला होता, भाकरी आणि मच्छीची भाजी आणि बिर्याणीचीही तयारी केलेली होती. बिर्याणी पण बनवायची होती. मग आईंना जेवण वाढायचं होतं, त्या अगोदर त्यांचं शुगर चेक करायचं होतं. त्यांना शुगर दिवसातून दोन वेळा चेक करायला सांगितलं होतं, त्यामुळे जेवणाआधी जेवणानंतर त्यांचं शुगर मी चेक करते. आणि हे आईंचं जेवण झाल्यानंतर लड्डू बघा कसा खेळत होता त्याच्या छोट्या मम्मीजवळ. आणि सर्वांची जेवणं वगैरे झाली आणि आम्ही गेलो डी मार्टला. काल लायटर आणलं होतं डी मार्टमधनं, पण ते लायटरच तुटकं निघालं म्हणून ते एक्सचेंज करण्यासाठी आम्ही डी मार्टला गेलो आणि तिथेही बराच वेळ लागला होता आणि लड्डू खूपच बोर होत होता तिथे उभा राहून राहून. मग काय जेव्हा नंबर आला तेव्हा अंशूच्या पप्पांनी लायटर एक्सचेंज करून घेतलं आणि नंतर मग आम्ही निघालो घराकडे. आणि नंतर दुसऱ्या दिवशीचाही ब्लॉग ह्यातच मी ॲड केलेला आहे. दुसऱ्या दिवशी मला खूप दळण करायचं होतं आणि हे बघा मुलं कसे लड्डूला खेळवतायत आणि त्याच्यासोबत खेळतायत. खूप छान मुली सांभाळतात त्याला आणि मस्ती पण खूपच करतात त्याच्याबरोबर. इथं मी ज्वारीचं बाजरीचं दळण करत होते. आईंना मल्टीग्रेन भाकरी खायला सांगितली होती ना, त्यामुळे त्यांना ते सगळं दळून आणून द्यायचं होतं.
तर त्यामुळेच मी दळण करत बसले होते. आणि दळण वगैरे झाल्यानंतर म्हटलं अंशूच्या डोक्याला छान तेल मालिश करून तिला ना छान पोनी बांधून द्यावी. तर ती काय ऐकतच नव्हती, खेळण्यात बिझी होती. मग तिला थोडं खेळू दिलं आणि त्यानंतर तिची तेल मालिशसुद्धा केली. आणि इथे बघा, ती दोन मिनटंसुद्धा शांत बसत नाही, एवढी हालचाल करती, एवढी वळवळ करते ही की फारच. आणि आता बघा कशी गप्पा करते तुमच्या सर्वांसोबत. तिची बडबड ऐका, किती बडबड केलेली आहे तिने ह्या ब्लॉगमध्ये. किती छान मिठ्ठूसारख्या गप्पा मारते आहे माझी अंशिका. बघा आता सगळेजण.
तुझे छान छानपैकी केस विचरून घेते आता.
मम्मी थांब, थोडी मालिश करू दे. आमची मालिश झालेली आहे आता. आता बघा माझी मम्मी किती छान पोनी बनणार आहे. आता मग मी बिर्याणी पण खाणार आहे.
हम्म. अजून
दुपारी माझे केस वाळले तरीच मी डोकं पुसणार. असं तुम्ही तेल लावून सुंदर पोनी बांधा, मग तुमचे केस पण माझ्यासारखे सुंदर होईल. आणि मम्माचं ऐकत जा, नाही तर मम्मा फटके देत असते. ऐकलं नाही. बघा आता बेबी किती शांत झोपलेला. मी झोपून नाही फक्त. एक जिट्टू झालेला आहे माझा, आता दुसरं जिट्टू बांधायचं आहे. थोडं झाल्यावर मग इकडचे जिट्टू तुम्हाला दाखव. तर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला जेवणामध्ये काय काय आवडतं मला सांगा. माझी मम्मा त्याची रेसिपी बनवून. बघा आता हे पण जिट्टू तयार आहे. आता मी मस्त तेल पण लावलेलं आहे. बघा माझ्या मम्मीने किती सुंदर पोणी बांधली आहे. आता तर मला बिर्याणी खायची आहे. तर बिर्याणी आवडेल तर नक्की लाईक करा, आणखीन शे शेअर करा
अजून काहीतरी बोल ना अजून.
आणि आणि लाईक केलं तर सबस्क्राईब करा. Thank you, bye. नमस्कार सर्व यूट्यूबकारांना, कशा आहात तुम्ही? बरे आहात का? जेवण वगैरे झालं का सर्वांचं? आज काय खाल्लं सर्वांनी कमेंट करून सांगा बरं. आज काय तर बिर्याणी खाल्ली होती. तुम्ही बोला काय खाल्लं?
कमेंट करा.
कमेंट करा.
कमेंट करा. तुम्हाला काय काय आवडेल बघायला? रेसिपीज रेसिपीज आवडतात की व्लॉग आवडतात? कमेंट करा. हां, ते आता बाय करते. हा, मी खेळायला चालली आता. बोलू उद्या. बाय. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक पण करा. बाय.
आणि माझ्या मम्माच्या चॅनलला
सबस्क्राईब करा.
केलं नाही तर
केलं नाही तर
तर काय? परत एकदा, केलं नाही तर?
केलं नाही तर
तसं नाही, असं असं.
केलं नाही तर बघ हं.
तर अशी आमची मस्ती होती. असं काही काही मी पण तिला थोडंसं सांगितलं होतं सबस्क्राईब करा वगैरे बोलायसाठी आणि तिने मनाने पण फार काही बोलली होती. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अंशूने सांगितल्याप्रमाणे सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब पण करा, लाईक पण करा, व्हिडिओ शेअर पण करा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा.